नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सतपाल सोनटक्के याने खानापूरचे कुस्ती मैदान गाजवले. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम निमित्त खानापूर येथे भरवण्यात आलेल्या जंगी कुस्तीच्या मैदानात शिवनेरी तालीम अकलूजच्या पैलवान सतपाल सोनटक्के याने 1.5 लाख रुपयांच्या इनामी कुस्तीमध्ये विजय मिळवत प्रथम क्रमांक पटकावलाय. या कुस्तीत पैलवान सतपाल सोनटक्के याने गंगावेस तालीम कोल्हापूरच्या पैलवान सागर तामखडे याच्या विरुद्ध अर्ध्या तासाहून अधिक काळ रंगलेल्या चुरशीच्या लढतीत गुणांच्या आधारे विजय मिळवला. ही कुस्ती पैलवान कैलासवासी शंकरराव यादवराव पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आली होती. या कुस्ती मैदानाचं उद्घाटन जुन्या पिढीचे नामवंत मल्ल बाबूभाई पिरजादे यांच्या हस्ते झाले. दुपारी 2 वाजता सुरू झालेला कुस्ती महोत्सव रात्री 9 वाजेपर्यंत प्रकाश झोतात रंगला. द्वितीय क्रमांकाच्या 1 लाख रुपये कुस्तीत पैलवान सतपाल शिंदे पुणे याने पंजाबच्या पैलवान अमित कुमार याला एकचाट डावावर पराभूत करून प्रेक्षकांची दाद मिळवली. यासाठी परशुराम शिवाजी थोरात व किरण शेठ थोरात रामनगर यांचं योगदान होते. 75,000 रुपयांच्या तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत नाथा पवार बेनापूर याने कृष्णा सावंत सांगली याचा घिस्सा डावावर फडशा पाडत बक्षीस मिळवलं. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. ही कुस्ती ज्योतिराम बाबूराव ताटे स्मरणार्थ किसन माळी विटा यांच्या सहकार्याने झाली. 50,000 रुपयांच्या चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान शंतनू शिंदे बेनापूर व पैलवान राहुल चव्हाण सांगली यांच्यात प्रदीर्घ वेळ चाललेली लढत अखेर सोडवण्यात आली. यासाठी खानापूर ज्वेलर्स असोसिएशन यांचे योगदान होते. याशिवाय अनेक चुरशीच्या कुस्त्या रंगल्या. त्यापैकी सिद्धार्थ खोपडे या लहान मल्लाने 5,000 रुपयांची चुरशीची कुस्ती जिंकत उपस्थितांची वाहवाह मिळवली. 10,000 रुपयांच्या कुस्त्यांमध्ये अक्षय माळी कवलापूर, बबलू सुतार बेनापूर, प्रथमेश पाटील बेनापूर, जीवन तामखडे बेनापूर विजयी ठरले. 7,000 रुपयांच्या कुस्तीमध्ये निलेश खरात व अभिजित पवार बेनापूर विजयी झाले. मैदानाला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी विशेष भेट दिली. तसेच खानापूर घाट माथ्यावरील पत्रकारांचा विशेष सन्मान कुस्ती कमिटीनं केलाय. मैदानाचे निवेदन ज्योतिराम वाझे यांनी केलंय. कुस्ती कमिटी, यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या सहकार्याने अत्यंत नेटके आयोजन करण्यात आले. या कुस्ती मैदानानं खानापूरच्या कुस्ती परंपरेला नवा उजाळा दिला असून प्रेक्षकांनीही मैदानाला भरभरून प्रतिसाद दिला. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.